पूर्वक का जन्म घेतला, कशाकरता घेतला, कसा घेतला आणि पुढे त्यांनी काय काय केलं याविषयीचा पूर्ण विस्तारपूर्वक वर्णन मला तुम्ही सांगा. आता राजाचा जेव्हा प्रश्न होतो त्यावेळा मित्र हो, आपले अभ्यासक, उपासक, भागवताच्या बाबतीत काही काही चिंतन मनन करणारे लोक जे आहेत त्यांना एक श्लोक मी सांगतो की हा श्लोक तुम्ही रोजच्या म्हणण्यामध्ये ठेवत जा. सगळ्यांना सांगतो असं नाही आहे, पण सांगतो. आणि ते पद एकदा सम्य भृगुनंदन साधुवादम वैयासिकित भगवान सुविष्टुरातम प्रत्यर्च कृष्णचरितम कलिकल्मषघ्नं व्याहर्तुमारभत भागवत प्रधान. शुकदेवांसारखे वीतराग, ज्यांना विकारांचा स्पर्श झालेला नाही आहे, असे असताना सुद्धा त्यांनी जेव्हा कृष्णचरित्र सांगायला सुरुवात केली त्यावेळा
तुला मी खुर्ची देतो तिथे शिफ्ट कर काकांची.
व्यासपुत्र शुकदेवांनी काय केलं तर प्रत्यर्च कृष्णचरितम, प्रत्यर्च अर्च धातू आहे, त्याचा अर्थ असतो अर्चना करणे, पूजा करणे, आणि प्रति उपसर्ग लागल्यावर प्रत्यर्च म्हणजे विशेष पूजा करून एक अर्थ येतो आणि बाकीचेही अर्थ येतात.
तू हे लाईव्ह कर. तिथे.
प्रत्यर्च.